संघटनेचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
विजय असो. विजय असो.
माऊली, अलीकडे या.
शेतकऱ्याचा अपमान करणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय. अरे नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडको वरी पाय.
या नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडको वरी पाय.
अरे या शेतकऱ्याला भिकारी म्हणणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडको वरी पाय.
टाकायला खाली.
शेतकऱ्याला हीन भावनेनं भिकाऱ्यापेक्षा खाली घालणाऱ्या शेतकऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
अरे या नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकरी एकजुटीचा अरे या नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय?
विजय असो. विजय असो. खाली मुंडकावरी पाय.
शेतकऱ्याला हीन भावनेनं भिकाऱ्यापेक्षा खाली घालणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय.
खाली मुंडकावरी पाय.
नालायक.
स्वाभिमानी शेतकरी संघटना
विजय असो.
शेतकरी एकजुटीचा अरे नालायक कृषी मंत्र्याचं करायचं काय?
विजय असो. खाली मुंडकावरी पाय.
या शेतकऱ्याला भिकाऱ्यापेक्षा हीन भावनेनं घालणाऱ्या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकावरी पाय. आज परभणी जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं नालायक कृषी मंत्री यांना आम्ही जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा देणाऱ्या या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. लोकसभेमध्ये यांचा दारुण पराभव झाल्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीची इमेज सुधारण्यासाठी एकनाथ शिंदे यांना सत्तेवर बसवलं आणि वेगवेगळ्या योजना यांनी लागू करण्याचे आश्वासन दिले. मग संपूर्ण कर्जमुक्ती असो, 1 रुपयात पीक विमा असो, लाडकी बहीण असो, आणि आज सत्तेवर आल्यानंतर यांना असं वाटायला लागलं की आता आमचं कोणी वाकडं करू शकत नाही, म्हणून नालायकपणानं हे काही बोलत सुटायलेले आहेत. परंतु याद राखा, असं जर तुम्ही बेताल वक्तव्य करत असाल तर स्वाभिमानी शेतकरी संघटना तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही.